कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. सिंधुदुर्ग दोडामार्ग तिलारी कालव्यास कुडासे येथे भगदाड, लाखो लिटर पाणी वाया. खेड शहरात आपला दवाखाना नागरी आरोग्य केंद्रात औषधेच नाहीत, रुग्णांची गैरसोय तर शासकीय आरोग्य योजनेचा बोजवारा. महाबळेश्वरमधील तीन तरुण महाडमधील सावित्री नदीत बुडाले, रेस्क्यू टीमला तिघांचे मृतदेह शोधण्यात यश. आणि मांडवी समुद्र किनाऱ्यावरती स्वच्छता अभियान संपन्न, अनेक सामाजिक संस्था व रत्नागिरीकरांचा सहभाग, तर मांडवी समुद्र किनाऱ्याने घेतला मोकळा श्वास. पाहूया सविस्तर वृत्त. दोडामार्ग तिलारी धरणाच्या डाव्या मुख्य कालव्याला कुडासे धनगरवाडी येथे भगदाड पडल्याने लाखो लिटर पाणी वाया गेलंय. हे पाणी कुडासे वानोशी रस्त्यावरती आल्याने रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. तसेच हे पाणी परिसरात शेतकऱ्यांच्या शेतात बागायतीमध्ये देखील शिरले. या कालव्यातून गोवा राज्याला होणारा पाणी पुरवठा त्यामुळे बंद करण्यात आलेला आहे. मात्र वारंवार कालव्यातून होणारी पाणी गळती व कालव्याच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. शासकीय काम आणि बारा महिने थांब अशा शब्दात शासकीय कामाचं उपहासात्मक वर्णन केलं जातं. शासकीय योजनांच्या बाबतीतही असाच अनुभव येतोय. खेड शहरातील एकविरा नगर येथील नगरपालिका दवाखान्याच्या बाजूलाच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हा शासनाने सर्वसामान्यांसाठी सुरू केलाय. या दवाखान्याकरता लागणारे वैद्यकीय अधिकारी, नर्स यांच्यासह आवश्यक कर्मचारी यांची नियुक्ती देखील करण्यात आली. मात्र रुग्ण गेल्यावरती दवाखान्यात औषधेच उपलब्ध नसल्याने रुग्णांना पुन्हा दुसरा दवाखाना गाठायला लागतोय. सध्या खेड शहरात तापाच्या साथी सुरू असून रुग्णांना इथल्या दवाखान्यात गेल्यावरती औषधे उपलब्ध नसल्याने रुग्णांमध्ये नाराजी देखील निर्माण झाली. या विषयाकडे खेड तालुका वैद्यकीय अधिकारी तरी गांभीर्याने पाहतील का असा प्रश्न आता खेडमधील रुग्णांकडून विचारला जातोय. या योजनेचा दिखावा करण्यापेक्षा औषधे उपलब्ध करून खेडमधील रुग्णांना सेवा द्यावी अशी मागणी देखील सर्वसामान्य खेडवासियांकडून सध्या केली जाते. पोलादपूर तालुक्यासह शहरात वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे पोलादपूरकर अक्षरशः हैराण झालेले असून शनिवारी रात्री दोन तासाहून अधिक काळ वीज पुरवठा खंडित झाल्याने पोलादपूरकरांना अंधारातच राहावं लागलंय. मागील काही महिन्यांपासून दिवसा रात्री कोणत्याही वेळेत वीज पुरवठा खंडित होत आहे. नागरिकांची विद्युत उपकरणे नादुरुस्त होत आहेत, त्यामुळे संताप देखील व्यक्त केला जात आहे. तसेच पोलादपूर शहरासह तालुक्यात महावितरणचे अनेक पोल हे गंजलेले असून धोकादायक स्थितीमध्ये आहेत. नागरिकांकडून वारंवार तक्रार करून देखील यामध्ये कोणताही बदल देखील केला जात नाही. तसेच वीज पुरवठा खंडित होण्याची सत्र हे पोलादपूर तालुक्यात कायम असून नागरिकांमध्ये प्रचंड संताप देखील सध्या व्यक्त केला जातोय.
आज आमच्या रानबाजीर या गावातील काल एक पोल गंजलेला पडला. त्यामुळे अनेक वेळा आम्ही तक्रार केली किंवा अर्जसुद्धा केले की आमचे पोल बदलण्यात यावे, पण अद्यापही आमच्या रानबंजारी गावामध्ये असे तीन चार असे पोल आहेत की ते अजिबात पूर्ण गंजलेले असून ते अजिबात त्यांची दुरुस्ती करता आलेली नाही. तसेच आमच्या आदिवासी वाडीमध्ये सुद्धा असे दोन तीन पोल आहेत की लोकांच्या घरावर ते पोल पडू शकतात, पण इथले जे आपले जे इथले अधिकारी आहेत ते अधिकारी काही लक्ष देत नाही आहेत. आणि तुम्हाला बघायचं असेल तर हे हे पाचचा पोल आहे ते आपल्या ट्रान्सफॉर्मर मागच्या वेळेला चोरी झाली होती, त्याच्यावरती पोलीस केस झाली होती, परंतु अद्याप तिथं तो ट्रान्सफॉर्मर त्याच ठिकाणी आहे, तो अजून काही बदललेला नाही आहे. तर माझी विनंती आहे की लवकरात लवकर हे पोल बदली करून की आम्हाला चांगली चांगली सुविधा मिळावी.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात पोलादपूर शहरामध्ये वारंवार वीज खंडित होत आहे. वीज खंडित होत असताना अपडाऊन जी लाईट होत आहे त्याच्यामध्ये लोकांची टी व्ही, फ्रीज ह्यासारख्या मौल्यवान वस्तू नादुरुस्त होत आहेत. त्याचप्रमाणे रात्री आपण पाहिलं की गंजलेला पोल पडून बाजरी येथील जवळजवळ चार ते पाच तास लाईट खंडित राहिली. वीज वितरक महामंडळ याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन वीज पुरवठा खंडित होणार नाही याची दक्षता घेईल का?
स्वराज्याची राजधानी म्हणून ओळख असणाऱ्या किल्ले रायगड येथे सात जुलै दोन हजार चोवीस रोजी ढगफुटी सदृश पावसामुळे किल्ले रायगड येथील पायरी मार्गावरून खूप मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्यामुळे सदर पायरी मार्ग पर्यटकांसाठी एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत बंद ठेवण्यात आला होता. तरी सध्याच्या स्थितीत महाड तालुक्यामध्ये कमी प्रमाणात पाऊस असल्याने व शिवभक्तांच्या मागणीनुसार पायरी मार्ग चालू करण्याची मागणी केली असता महाड तहसीलदार महेश शितोळे यांनी पायरी मार्ग चालू करण्याचे आदेश दिल्यामुळे शिवभक्तांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. कर्जतमध्ये आज आमदार महेंद्र थोरवे यांच्या पुढाकारानं भव्य रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याचं उद्दिष्ट बेरोजगार तरुणांना विविध क्षेत्रांमध्ये नोकरीच्या संधी उपलब्ध करून देणे होते. मेळाव्यात मोठ्या प्रमाणावरती स्थानिक युवक युवतींनी सहभाग घेतला आणि विविध कंपन्यांकडून नोकरीच्या संधी मिळवण्याची संधी मिळवली. या मेळाव्यात I T, banking, उत्पादन, सेवा क्षेत्र, आरोग्य सेवा आणि इतर अनेक क्षेत्रातील कंपन्यांनी सहभाग घेतला होता. विविध कंपन्यांचे प्रतिनिधी थेट उपस्थित राहून उमेदवारांची मुलाखत घेत होते. काही ठिकाणी त्वरित निवड प्रक्रिया देखील करण्यात आली. महेंद्र थोरवे यांनी या मेळाव्याचं आयोजन करून स्थानिक तरुणांना रोजगार मिळवण्यासाठी आवश्यक ती मदत केलेली आहे. त्यांच्याच प्रयत्नांमुळे कर्जतमधील तरुणांना घराच्या जवळच रोजगाराच्या उत्तम संधी देखील आता उपलब्ध होणार आहेत.
या नोकरी मेळाव्यामध्ये जवळजवळ राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय अशा सत्तरहून अधिक कंपन्या या ठिकाणी सहभाग घेणार आहेत. बँकासुद्धा सहभाग घेणार आहेत. त्यामुळे तरुणांना एक नव्याने मोठी संधी दोन हजार चोवीसमध्ये ही उपलब्ध करून आपण त्या ठिकाणी देणार आहोत. त्या तरुणांच्या कुटुंबासाठी सुद्धा एक अतिशय संघर्ष करून आपल्या कुटुंबाने आपल्या पाल्याला त्या ठिकाणी वाढवलेलं असतं आणि आजचा तरुण हा उद्याचं भविष्य आहे या देशाचं आणि म्हणून त्यांना सक्षम करण्यासाठी आपण हा नोकरी मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. कौशल्य विकास असेल, त्यानंतर स्किल डेव्हलपमेंट या माध्यमातून आपल्या तरुणांना चांगल्या नोकऱ्या या ठिकाणी मिळाव्यात, त्या गोष्टीला प्राधान्य देऊन आम्ही हा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
महाड तालुक्यातील सर्व गावांमध्ये असलेल्या गरम पाण्याच्या कुंडांवरती पर्यटनासाठी आलेल्या महाबळेश्वरमधील तीन तरुण सावित्री नदीमध्ये बुडाल्याची माहिती त्यांच्या नातेवाईकाने दिली. या तिन्ही तरुणांचा शोध रेस्क्यू टीम आणि स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून केला जात होता. यापैकी तिन्ही जणांचा आता मृतदेह रेस्क्यू टीमला प्राप्त करण्यात यश आलेलं आहे. बुडालेल्या तरुणांमध्ये दोन सख्या भावांचा देखील समावेश आहे. तालुक्यातील सौ गावात गरम पाण्याचे झरे आणि एक दर्गा आहे. मुंबई गोवा महामार्गालगत असलेल्या सौ गावाजवळ गरम पाण्याच्या कुंडांवरती पर्यटन केल्यानंतर महाबळेश्वर येथील तीन तरुण शेजारी असलेल्या सावित्री नदीवरती गेले असता हे तिघेजण बुडालेले आहेत. ही घटना रविवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडली होती. पर्यटनासाठी आलेल्या तिघा जणांबरोबर त्यांची पत्नी आणि मुले हे यातून वाचलेले आहेत. वाचलेल्या महिलेकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार तिघांपैकी एक पती तर दुसरा दीर आणि त्यांचा मित्र असल्याचं सांगण्यात आलंय. घटना समजताच महाड पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. महाड शहरातील रेस्क्यू पथक देखील दाखल झालं असून त्यांनी तिघांचा मृतदेह शोधण्यात आता रेस्क्यू पथकाला यश आलेलं आहे. आंबाघाट सड्याच्या कडा स्पॉटवरती दोन मृतदेह काल सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास आढळून आले होते. त्यानंतर या ठिकाणी देवरुख शाहूवाडी पोलीस स्थानकाचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी पोहोचलेले आहेत. रात्री उशीर झाल्याने अतिशय घनदाट जंगल व खोल दरी असल्याने मृतदेह आज सकाळी काढण्यासाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत. राजू काकडे हेल्प अकॅडमी देवरुख आणि अंबा हेल्प अकॅडमी पोलीस विभाग यांच्या संयुक्तपणे ही मोहीम पार पडणार आहे. ही मोहीम सुमारे चार ते पाच तास चालू राहू शकते. सुमारे दोनशे तीनशे फूट असणारी दरी, घनदाट जंगल, दाट धुके यामुळे ही मोहीम जिकरीची असणार आहे. मृतदेह पश्चिम महाराष्ट्रातील दोन नागरिकांचे असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मात्र मृतदेह वरती काढल्यानंतर नेमके कोणाचे आहेत हे स्पष्ट होणार आहे. त्याचबरोबर आत्महत्या असेल तर ती नेमकी एकाच ठिकाणी दोन जणांनी का केली हे पोलीस विभागासमोर प्रश्नचिन्ह आहे. घटना शाहूवाडी पोलीस स्थानकाच्या हद्दीत घडलेली आहे. मात्र मृतदेह देवरुख पोलीस स्थानकाच्या हद्दीत मिळाल्याने नेमका गुन्हा कुठे नोंद होणार हे पाहणं देखील फार महत्त्वाचं ठरणार आहे. उरण तालुक्यातील जासई गावामध्ये थरारक घटना घडलेली आहे. जासई गावातील दिबा पाटील सभागृहाजवळ असणाऱ्या एका निर्जळ जागी एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह प्लास्टिकच्या गोणीत आढळून आलाय. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. जासई गावातील दिबा पाटील सभागृहाजवळ एका प्लास्टिकची गोण आढळून आली. या गोणीतून दुर्गंध येत होता. नक्कीच या गोणीत काय आहे ही पाहणी केली असता त्यात अज्ञात मृतदेह आढळून आला. या संदर्भात ग्रामस्थांनी पोलिसांना माहिती दिली. काही वेळातच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तब्बल साडेतीन तासानंतर पोलिसांच्या माध्यमातून ही गोण खोलण्यात आली. या गोणीतून एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह असल्याचं आढळून आलंय. संबंधित व्यक्तीची ओळख अजूनही पटलेली नाही. अज्ञात मृतदेहाचा उरण पोलीस सध्या शोध घेत आहेत. या प्रकारची घटना झाल्याने सर्वत्र खळबळ देखील माजलेली आहे. तसेच नागरिकात भीतीचं वातावरण देखील निर्माण झालंय.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जिल्हा परिषद शाळा मोहाने, जिल्हा परिषद शाळा ऐनवली नंबर एक तसेच न्यू इंग्लिश स्कूल मोहाने येथे शिवसेना रत्नागिरी जिल्हा प्रमुख व दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या माध्यमातून तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मोहाने शाखा पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ यांच्या प्रमुख उपस्थितीत वह्यांचं वाटप करण्यात आलंय. या कार्यक्रमात आस्थान विभाग प्रमुख विश्वास कदम, उद्योजक पाटणे शेठ, मोहाने शाखा प्रमुख सुनील सोनकर तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक, युवा सैनिक, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. श्री समर्थ रामदास स्वामी यांनी म्हटलं आहे की केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे, यत्न तोची देव जाणावा. प्रयत्न करा, कार्य करा, यश तुम्हाला नक्की मिळेल. प्रयत्न केल्यास वाळूतून देखील तेल गळू शकते. त्यासाठी सर्वप्रथम स्वतः प्रयत्न करणे गरजेचं आहे. याच मनाचा श्लोकाचा प्रत्यय आज सकाळी रत्नागिरीकरांना आलाय. दोन दिवसापूर्वी मांडवी बीच रत्नागिरी महास्वच्छता अभियान असा बीच साफसफाई संकल्प केला होता आणि त्याचे आव्हान देखील करण्यात आलं होतं. आज सकाळी सुमारे एकशे पंचवीस जण स्वयंस्फूर्तीने किनाऱ्यावरती गोळा झाले आणि साफसफाईला सुरुवात झाली. बघता बघता दोन तासात आठ ट्रॅक्टर ट्रॉली भरतील इतका कचरा देखील गोळा झाला. यामध्ये स्थानिक मांडवीमधील नागरिक, किनाऱ्यावरती व्यवसाय करणारे, रत्नागिरी प्रेमी, Karunya marine staff, Rotary Club Ratnagiri, Lions Club Ratnagiri, UltraTech cement company staff, Maitri group staff, Mandvi पर्यटन संस्था अशा संस्था, रत्नागिरी प्रेमी नागरिक यांचा हातभार देखील लागला. यावेळी नगरपरिषद प्रशासनाने जेसीबी, ट्रॅक्टर, माणसं देऊन मोलाचं सहकार्य केलं. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आज नवीनच अत्याधुनिक बीच साफसफाई मशीनची ट्रायलही झाली. आता ते मशीन लवकरच मांडवी किनारा नेहमीच साफसफाई करताना दिसणार आहे. या सर्व महास्वच्छता अभियानामध्ये सहभागी झालेल्या सर्वांना चहा नाश्त्याची चोख व्यवस्था हॉटेल सीफॅननं केली होती. हे सर्व अभियान यशस्वी होण्याकरता मांडवी पर्यटन संस्थेचे अध्यक्ष राजू कीर आणि मैत्री ग्रुपचे सुहास ठाकूर देसाई यांनी विशेष मेहनत देखील घेतली. साखरपा पुर्ये गावातील सुप्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक रुपेश चव्हाण हा सिनेसृष्टीमध्ये नवनवीन उपक्रम करत असतो. त्याने अनेक मराठी, हिंदी गाण्यांचं नृत्य दिग्दर्शन केलंय. त्याच धर्तीवरती आपल्या गावचं सौंदर्य या गाण्यामध्ये दिसावे या हेतूनं त्याने निर्मित केलेल्या मोहना अल्बम सॉन्गचं शूटिंग साखरपा गावासह परिसरात होणार आहे. हे शूटिंग अठरा ऑगस्ट ते वीस ऑगस्टपर्यंत होणार आहे. यामध्ये कोंडगाव धरण, गांगेश्वर मंदिर, पुर्ये परिसर, खोर्निंको धबधबा आदी परिसरात शूटिंग केलं जाणार आहे.
नमस्कार, मेरा नाम आईवी चौबे है। मैं मुंबई से एक एक्टर और मॉडल हूँ। मैं अभी kokan एरिया में आई हुई हूँ मोहना नाम के एक मराठी सॉन्ग शूट के लिए, जो बहुत ही खूबसूरत सॉन्ग है, जिसे केवल और सोनाली ने गाया हुआ है और रुपेश सर डायरेक्ट कर रहे हैं। अभी मैं यहाँ पर आई हूँ। यहाँ पर काफ़ी खूबसूरत सा माहौल है, मौसम है, बहुत ही अच्छा एरिया है और यहाँ पे हम बहुत ही अलग अलग जगहों पर, डैम पर और बहुत ही नेचर के साथ बहुत ही प्राकृतिक तरीके से शूट करने वाले हैं। और काफ़ी प्यारी सी एक गांव की छोटी सी लव स्टोरी है, जो काफ़ी एक छोटे से लवर्स हैं, लड़का और लड़की, उनकी बहुत खूबसूरत सी हम स्टोरी को यहाँ पे दिखाने वाले हैं।
प्रो कबड्डी लीग दोन हजार चोवीस ॲक्शन. प्रो कबड्डी लीग दोन हजार चोवीस आता लवकरच सुरू होणार आहे, परंतु त्याआधी प्रो कबड्डी लीग दोन हजार चोवीसच्या लिलावाला सुरुवात झाली आहे. यामध्ये अनेक मोठ्या खेळाडूंना करोडोंची बोली देखील लावली जाते, पण महाराष्ट्राचा अजिंक्य पवार प्रो कबड्डी लीग दोन हजार चोवीस ऑक्शनमध्ये मालामाल झालाय. अजिंक्य पवारसाठी बऱ्याच संघांनी बोलीबाजी केली. अजिंक्यची मूळ किंमत वीस लाख रुपये होती. त्याच्या पाचपट जास्त किंमत लावायला संघ तयार होते, परंतु सर्वाधिक बोली लावणाऱ्या संघाने त्याला आता ताफ्यात घेतलंय. अजिंक्य पवारसाठी सर्वात आधी बंगळुरू बुल्सने बोली लावली होती. त्यानंतर तेलुगू टायटन्सने त्याच्यावरती तीस लाखाची बोली लावली. युपी योद्धा आणि जयपूर पिंक पॅथर्सने सुद्धा या शर्यतीमध्ये हिस्सा घेतला. बंगळुरूने एकोणसत्तर पॉईंट पंच्याहत्तर लाख म्हटल्यावरती अभिषेक बच्चनच्या जयपूर पिंक पॅन्थरने सत्तर लाख म्हटलं. अजिंक्य पवारची किंमत शहाऐंशी पॉईंट पंचवीस लाखापर्यंत गेल्यानंतर लगेचच शर्यतीमध्ये यू मुंबाने भाग घेतला. दोन्ही संघांमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळाली आणि शेवटपर्यंत बंगळुरू बुल्सने त्याला सोडले नाही आणि एक कोटी दहा लाखमध्ये त्याला संघात घेतलंय. चिपळूण तालुक्यातील सावर्डे येथील सह्याद्री शिक्षण संस्थेच्या खेड तालुक्यातील अंबई येथील न्यू इंग्लिश स्कूलमधील विद्यार्थ्यांना शहराजवळील भडगाव येथील युवा सामाजिक कार्यकर्ते व राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे युवक खेड तालुका अध्यक्ष सूरज बळीराम जोगळे व नागपूर येथील सिंगर हेमंत हरले, माजी विद्यार्थी अजित सकपाळ, समाजसेवक महादेव सकपाळ व स्कूल कमिटी चेअरमन गजानन सकपाळ या दानशूर मान्यवरांनी स्वखर्चाने दिलेल्या सायकलींचं नुकतंच वाटप करण्यात आलं. विद्यालयातील विद्यार्थ्यांना सायकली उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांसह पालक आणि शिक्षक वृंदांनी समाधान व्यक्त करून या दानशूर मान्यवरांचे आभार देखील मानले आहेत. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.